हा माझ्याकडे एक कच्चा आंबा होता आणि या आंब्यापासूनच मी माझ्याकडे असणारी घरातली पितळेची आणि तांब्याची भांडी अगदी स्वच्छ केलेली आहेत अशा पद्धतीने. आणि ह्याच आंब्यापासून मी गुळांबा म्हणजेच मुरंबासुद्धा बनवलेला आहे अशा पद्धतीने. खूप चविष्ट, अतिशय म्हणजे थोडाही आंबट नाही आणि सगळ्यांना आवडणारा हा गुळांबा बनवला आहे. माझ्याकडे राजापुरी नावाचा एक कच्चा मोठा आंबा होता आणि हा आंबा मोठाच असतो साईजनी, तर हा एकच आंबा घेतलेला आहे, त्याचा साल काढलेला आहे वरती आणि साल काढल्यानंतर हा किसणीच्या साहाय्याने किसून घेतला आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकता याचं पाणीसुद्धा निघालेलं आहे. तर हेच पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि याचा उपयोग नंतर भांडी घासण्यासाठी करायचा आहे. त्या अगोदर हा जो किस आहे तो आपण पिळून घेतोय, जेणेकरून आपला मुरंबा आणि गुळांबा जो आहे तो अगदी छान होईल, आंबट होणार नाही आणि ज्यांना पित्ताचा त्रास वगैरे आहे त्यांनासुद्धा होणार नाही. मुलं सहज जाम म्हणून खातील एवढा चविष्ट लागतो हा मुरंबा. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, पाणी बाजूला काढायचं आहे, चोथा बाजूला काढायचा आहे. त्यानंतर हा जो चोथा म्हणजेच हा जो आंब्याचा किस आहे आपण पिळून घेतलेला तो बाजूला ठेवायचा आहे, पाणी बाजूला ठेवायचं आहे, त्याचा यूज आपण नंतर करणारच आहोत. त्या अगोदर आपल्याला हा जो किस आहे तो गॅस चालू करून कढईत आपण ठेवायची आहे. त्यानंतर लगेच आपल्याला हा किस टाकायचा आहे त्यामध्ये आणि पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. पाच मिनटानंतर आपल्याला लगेच यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. आपण पिळून घेतल्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश नाही, त्यामुळे जास्त वेळ गॅस चालवायची गरज पडत नाही. लगेच आपण गूळ घेतोय. तर गूळ हा माझ्याकडे ऑर्गॅनिक गूळ आहे, जरासा काळपट दिसतो पण खायला आणि चवीला खूप छान असतो, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. आणि हा गुळांब्याचा कलरसुद्धा खूप छान येतो या गुळामुळे. त्यानंतर हे आपल्याला पंधरा मिनिट हलवून घ्यायचे आहे, कारण गुळाचं पाणी जसं जसं होईल तसं तसं हे मिश्रण आपलं पातळ होईल, त्यामुळेच हे सतत आपल्याला हलवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिट गॅस मंदच ठेवायचा आहे. पंधरा मिनिटानंतर आपलं मिश्रण जसं जसं हे एकत्र होईल तसं तसं यामध्ये दुसरे पदार्थ ॲड करायचे आहेत. तुम्हाला सुद्धा जर जास्त आंबट आवडत नसेल गुळांबा तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने त्याचं पाणी बाजूला काढायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हा गुळांबा बनवायचा. खूप टेस्टी होतो, खूप दिवस टिकतो आणि जवळजवळ आपला गूळ वितळलेला आहे. तर यामध्ये आता आपण दुसरे पदार्थ ॲड करतोय. चवीसाठी आपल्याला इथे वेलची टाकायची आहे आणि ही वेलची मी साखरेमध्ये वाटून घेतल्यामुळे अशा पद्धतीची दिसते. तुम्ही पाव चमचा टाकू शकता. त्यानंतर इथे गोड पदार्थाला आणखीन चव येण्यासाठी इथे मी थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा टाकले अशा पद्धतीने. गुळांब्याला खूप छान चव येण्यासाठी यामध्ये मी थोडे चार लवंगा, चार मिरी आणि थोडीशी दालचिनी आहे ती वाटून घेतलेली आहे आणि त्याची पावडर जाडसर अशी वाटून अशा पद्धतीने यामध्ये टाकून दिलेली आहे. यामुळे खूप चविष्ट लागतो आपला गुळांबा, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. सगळं मिश्रण टाकल्यानंतर आपण परत पाच मिनटं याला हलवून घेतलं आहे आणि कढईला आपलं हे मिश्रण सोडत आहे आणि हातालासुद्धा आपण चेक करून बघतोय. परफेक्ट गुळांबा तयार झालेला आहे. आता आपल्याला याला थोडं थंड झाल्यानंतर भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तोपर्यंत एका डिशमध्ये आपण काढून घेतोय थंड होण्यासाठी. गुळांबा आपला तयार आहे आणि आता आपल्याला आंबा किसून जे पाणी शिल्लक राहिलं होतं आंबट त्याचा उपयोग करायचा.
तर त्यासाठी इथे हे पाणी घेतलेलं आहे आणि ही भांडीसुद्धा घेतलेली आहे तांब्याची. त्यानंतर मी देवघरातली देवसुद्धा या आंब्याच्या पानाने घासून घेतलेली आहेत. खूप छान झाली होती आणि आता आपण याला घासून घेऊयात. सुरुवातीला हे तांब्याचं ताट घेतलेलं आहे. यामध्ये फक्त आता आपण हे आंब्याचं पाणी टाकतोय आणि फक्त हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अर्धं काम इथेच आपलं होतं आणि जे राहिलेले छोटे छोटे डाग असतात तारेची घासणी घ्यायची आणि त्या तारेच्या घासणीने हे जे राहिलेले छोटे छोटे डाग आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. त्या अगोदर त्या पाण्याने मागून आणि पुढून एकदा हाताने चोळून घ्यायचं, त्यामुळे बऱ्यापैकी डाग निघतात आणि नंतरच घासणीने घासायचं. घासणीने घासल्यामुळे यांचे छोटे छोटे डाग असतात जे राहिलेले असतात ते निघतात आणि अगदी क्लीन आणि चमकदार असं आपलं ताट निघतं. त्यामुळे थोडंसं घासणीच्या साहाय्याने घासायचं. त्याला थोडंसं मीठ लावलं तरीही चालतं, त्या खरबरीत मिठाने आणखीन लवकर नि निघतं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती छान आपलं ताट निघतं. आणि सध्या तरी प्रत्येकाच्या घरामध्ये हा कच्चा आंबा असतोच आणि यापासून तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने तुमच्या घरची जी भांडी आहे ती घासू शकता. ताट क्लीन निघालेलं आहे आपल्याला. आता आपण याला बाजूला ठेवून तांब्या घासून घेऊयात. तांब्यासुद्धा अगदी तसाच पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. त्यानंतर हाताने चोळून मीठ थोडंसं लावायचं आणि त्यानंतर घासणीच्या साह्याने घासून घ्यायचं. हा सुद्धा तशाच पद्धतीने अगदी क्लीन होतो. किती घाण दिसत होते दोन्ही भांडे आणि तुम्ही पाहू शकता दोन्ही आपले अगदी क्लीन निघाले. आता मी देवसुद्धा घासून घेतली होती. आता व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे जास्त काही दाखवत नाही, अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवते. देवसुद्धा आपल्या अशा पद्धतीचे होते आणि त्यानंतर घासल्यानंतर खूप छान दिसत होते. ह्या देवांच्या छोट्या छोट्या मूर्त्यांना डिझाईन असल्यामुळे घासता येत नाही, तर एखादा चांगला ब्रश घेऊन अशा पद्धतीने तुम्ही क्लीन करू शकता. आणि पूर्ण देव मी अशाच पद्धतीने क्लीन केली होती. आणि ह्या एका आंब्यापासून मी अतिशय चविष्ट असा गुळांबा पण बनवला. एक भरणी भरून झाला आणि त्यानंतर त्या पाण्यापासून मी अशा पद्धतीने माझी तांब्याची आणि ही पितळेची जी देवं होती ती सुद्धा क्लीन केलेली आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या व्हिडिओमधून थोडं जरी शिकायला मिळालेलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्याशिवाय बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणार आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.